पुणे जिल्ह्यातील पिंपरखेड जांबूत तालुका शिरूर या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये रोहन विलास बोंबे वय वर्ष तेरा इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या या मुलाचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. एकाच महिन्यामध्ये या परिसरामध्ये ही तिसरी घटना घडली असून वारंवार बिबट्याच्या हल्ल्यामुळे लोकांना आपला जीव गमवावा लागत आहे. त्यामुळे या परिसरातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेले असून जोपर्यंत पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार व वनमंत्री गणेश नाईक घटनास्थळी येऊन ठोस निर्णय देत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, तसेच मृतदेहाला हातसुद्धा लावणार नाही आणि अंत्यसंस्कारसुद्धा करणार नाहीत असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलेला आहे.
ए, फोन लावलाय दोन मिनिटं. काही करून इथं यायचं का
इथं जमावानी वाहन बिन फॉरेस्टवाल्यांची पेटून दिलाय. आता इथं निर्णय निर्णय आता असा झालेला आहे, जोपर्यंत पालकमंत्री, वनमंत्री, कलेक्टर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत इथं आता कोणालाही नो एंट्री.
हा, यायचंच नाही कोणी.
त्यामुळे आता जनता, कारण गेल्या वीस दिवसातली ही तिसरी घटना आहे आणि आतापर्यंत नववी घटना या गावात झाली आणि दिवसा झालेली आहे.
दारातून नाही, उंग अंगणातून नेले.
हा, साडेतीन पावणे चारला झाले. हा, तोपर्यंत कोणाला येऊन देणार नाही काय नाही.
हा, येऊनच नाही. बस बस बस, हा मेसेज पोहोचलाय, बस.
ठीक आहे, काय हरकत नाही. ऐका ऐका, त्या दिवशी आपली मागणी तीच होती. मी स्वतः नऊ तास थांबलो, आंदोलनात थांबलो. आजही तुमच्या सोबत आहे, उद्या देखील आहे. राजकारण आपल्याला करायचं नाही. त्या दिवशी आपली मागणी तीच होती ना, आजही तीच आहे. दहा बारा दिवस झाल्यानंतर त्यांनी जर दखल घेतली नसेल तर त्यांचं आपल्याला काही घेणं देणं नाही. ठीक आहे.
संध्याकाळी आम्ही फॉरेस्ट ऑफिस पेटवणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका ऐका, एक मिनिट
ऐका ऐका ना, ऐका, त्यांना ही परिस्थिती माहिती करून द्यायची ना, ऐका ना.
इथं इथं ऐका दोन मिनिट, इथं काही लोकांनी थांबा, बाकी आपण रस्ता रोको केल्याशिवाय त्याची मेडल आपण रस्त्याला जाऊ. अजिबात हे आहे, मी इथं स्वतः चला.